अहिल्यानगर सज्ज होते एका भन्नाट सायन्स शोसाठी. यंग इनोव्हेटर सायन्स एक्झिबिशन, 28 शाळा, 250 विद्यार्थी, धमाल प्रोजेक्ट्स. सायन्स इनोव्हेशन आणि भविष्य, नगरमध्ये गाजणार मेगा सायन्स शो. विद्यार्थ्यांचे भन्नाट प्रयोग, लाखो रुपयांची बक्षिसं आणि ट्रॉफी. एन्व्हायरमेंट पासून स्पेस पर्यंत विद्यार्थ्यांच्या कमाल आयडियाज. जे जे अकॅडमी आणि रोटरी क्लबचा पुढाकार. नगरमध्ये मोठं science fest. Rotary Club of Ahmednagar Midtown आणि जे जे सायन्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानं यंग इनोव्हेटर्स सायन्स एक्झिबिशन 2025 आयोजित केलं जात आहे. दिनांक 22 आणि 23 ऑगस्ट 2025ला. ठिकाण मेरीलँड बँक्वेट हॉल, माय सिनेमाज, पाईपलाईन रोड, सावेडी, अहिल्यानगर. या एक्झिबिशनमध्ये नगरमधील तब्बल 28 नामांकित शाळा सहभागी होत आहेत. Bhausaheb Firodia high school, army public school, Saint Michael, Trimurti international, Nalanda public school, केंद्रीय विद्यालय अशा टॉप शाळांचा यात समावेश आहे. 250हून अधिक विद्यार्थी आपले नाविन्यपूर्ण projects, science experiments, creative ideas सादर करणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी विषय आहेत पर्यावरण आणि शाश्वतता, रसायनशास्त्र आणि दैनंदिन जीवन, भौतिकशास्त्र आणि अभियांत्रिकी, जीवशास्त्र आणि आरोग्य, अवकाश आणि खगोलशास्त्र. यात बक्षिसांची धमाल अशी आहे. पहिला क्रमांक 20,000 रुपये आणि ट्रॉफी, दुसरा क्रमांक 10,000 रुपये आणि ट्रॉफी, तिसरा क्रमांक 5,000 रुपये आणि ट्रॉफी. याशिवाय सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि शाळांना ट्रॉफी दिल्या जाणार आहेत. परीक्षक मंडळ आहे जीवशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर बाळासाहेब गायकवाड, रसायनशास्त्रज्ञ डॉक्टर दत्ता कोंदे, भौतिकशास्त्र शिकवणारे प्राध्यापक व्ही. के. धस. हे प्रदर्शन सकाळी 11 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत सर्वांसाठी खुलं आहे. झा सर आणि डॉक्टर विनोद मोरे यांनी विद्यार्थ्यांना आणि पालकांना आवाहन केलंय की या सायन्स फेस्टिवलला नक्की भेट द्या आणि पुढच्या creative ideas पहा.
यंग छोटे बच्चों को, 8th 9th 10th के बच्चों को हम प्रमोट करना चाहते हैं साइंस के बारे में अवेयरनेस का, उनको सीखने के लिए, उसको और अच्छी तरह से जानने के लिए एक एग्जीबिशन हम लोगों ने अरेंज किया है जो रोटरी क्लब ऑफ अहमदनगर मिडटाउन और जेजे साइंस के कोलैबोरेशन से हुआ है. ये 22 और 23 अगस्त को होगा. इसमें हम लोगों ने कुछ स्कूल्स को इनवाइट किया है जो अपने बच्चों को अलग अलग प्रोजेक्ट्स देके उनको साइंस एग्जीबिशन करवा रहे हैं और हम लोग बेस्ड ऑन that एक रिजल्ट निकालने वाले हैं, फर्स्ट सेकंड थर्ड क्या है, एक कंपटीशन के फॉर्म में इसको लिया गया है.
तर या एक्झिबिशनसाठी विद्यार्थ्यांनी, त्यांच्या पालकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा व हे व्हिजिट करावं. सायन्सबद्दल एक जनजागृती रोटरी क्लब आणि जे जे सायन्स करतंय, तर यामध्ये विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी सहभागी होऊन सायन्सचं नॉलेजमध्ये अपग्रेडेशन करावं. त्याचप्रमाणे सायन्सच्या वाढीसाठी, विद्यार्थ्यांमध्ये सायन्सची आवड निर्माण होण्यासाठी त्याचा प्रयत्न करण्याचा जो आमचा प्रयत्न आहे, तर त्याला त्यांनी प्रतिसाद चांगल्या रीतीने द्यावा.
जे. जे. सायन्स अकॅडमीविषयी बोलताना ते म्हणाले, सध्या 600 विद्यार्थी या ठिकाणी शिकत असून मुंबईत 2 आणि नगरमध्ये 1 अशा 3 शाखा सुरू आहेत. मुंबईहून दर आठवड्याला 15 प्राध्यापक नगरमध्ये येऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात.
जे. जे. सायन्स अकॅडमी जेई का एग्जाम की प्रिपरेशन कराती है. हमारे 3 ब्रांचेस हैं. अहमदनगर में काफ़ी बड़ा ब्रांच है, बॉम्बे में मुलुंड और थाने में 3 ब्रांचेस हैं और सब फैकल्टीज हमारे बॉम्बे से आके यहाँ पे लेक्चर्स लेते हैं.
हुशार विद्यार्थ्यांना त्यांचं भविष्य घडवण्यासाठी ही अकॅडमी उत्तम असल्याचं डॉक्टर कृष्णकांत झा यांनी सांगितलंय. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news.